अण्णा, काय सांगाल, तुमचा उमेदवार या ठिकाणी विजयी झालेला आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
खरोखर एक ते दोन महिन्यापासून आम्ही या शहरामध्ये वन टू वन घरापर्यंत आणि सर्व जाती धर्माच्या लो समाजापर्यंत जाण्याचं काम केलं. त्यानंतर माझे वीस सन्माननीय नगरसेवक जेव्हा प्रभागामध्ये उभे करायचे होते त्यांच्याशी वन टू वन चर्चा केली आणि चर्चा केल्याच्या नंतर त्यामधून तीन नावं आले. तीनमधून एक नाव आम्ही नगराध्यक्षाच्या उमेदवाराला फायनल केलं आणि त्यामध्ये आज खरोखर बघितलं तर मी सांगितलं होतं की आपल्याला या शहरामध्ये भयमुक्त शहर बनवायचं आणि ते जनतेनं माझा आक्षेप केलं आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय या जनतेनं केलेला आहे.
तुम्ही म्हणालात की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, मात्र अ, भाजपचे नेते रावसाहेब दानवे असं म्हणतायत की तुम्ही जास्त हुरळून जाऊ नका, हा विजय काही कोण्या पक्षाचा नाहीये, हा सामाजिक समीकरणाचा विजय आहे.
खरोखर तसं बघितलं तर मला दलित असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, तेली असेल, माळी असेल, या शहरातला सर्व समाज, त्यामध्ये ब्राह्मण समाजानं सुद्धा मतदान केलेलं आहे. रावसाहेब पाटलांना खरोखर अनेक वर्ष राजकारण केलं, पण या शहरामध्ये त्यांना आतापर्यंत पकड करता आलेली नाही आणि ते म्हणत होते की हे दोन्ही तर ते महाविकास आघाडी झाली नाही तर माझा विजय शंभर टक्के. त्यांना नऊशे हजार मतानं जनतेनं चपराक दिलेली आहे.
ते म्हणतात की म- आता नगरपालिका तुमच्या ताब्यात आली, मात्र जिल्हा परिषद, पंचायत समित्या, मार्केट कमिट्या अजून बाकी आहे, त्याच्यात तु- त्या- त्यामध्ये तुम्हाला
अहो, त्यांना माहित आहे, त्यांच्याकडे आज एकाच दहा दहा चौदा चौदा उमेदवार इच्छुक आहे. इच्छुक उमेदवार झाल्याच्या नंतर चौदा मधून जिल्हा परिषदचं एकच तिकीट दिल्या जाणार आहे. ते इच्छुक असलेले ते इच्छुक होणार आहे आणि ठणाठण ठणके देणार आहे. एकाला तिकीट मिळणार आणि अकरा आमच्या बाजूने येणार आहे. त्यामुळे त्याच्यातही रावसाहेब पाटील दानवे साहेबाला जशाचं तसं उत्तर देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबाचा पक्ष करेल.
तर